नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या टॉप 10 मध्ये आपलं स्वागत. पाहूयात महत्त्वाच्या टॉप 10 घडामोडी. सद्गुरू जग्गी वासुदेव यांच्या ईशा योग केंद्रात महाशिवरात्री सोहळ्याची तयारी सुरू आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar येथे महाशिवरात्री सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. आज महाकुंभ मेळाव्याचा शेवटचा दिवस. प्रयागराजमधील त्रिवेणी संगम येथे महाकुंभाच्या शेवटच्या स्नानात सहभागी झालेल्या भाविकांवर फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव केला जातोय. प्रशासनाच्या कामकाजातील पारदर्शकता, शिस्त आणि गुणवत्तेवर आधारित काम पाहून महायुतीच्या मंत्र्यांच्या कार्यालयात खासगी सचिव व विशेष कार्यकारी अधिकारी नेमण्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्राधान्य दिलंय. मात्र ज्या नावांना नकार दिलाय अशा फिक्सर्सना मागच्या दाराने म्हणजेच प्रतिनियुक्ती किंवा उसनवारीवर घेण्यास मुख्यमंत्र्यांनी विरोध दर्शवला असून अशा मंत्र्यांच्या कार्यालयातील अधिकाऱ्यांची माहिती मुख्यमंत्री कार्यालयाकडून घेतली जाते. याशिवाय मंत्री कार्यालयात नेमलेले खासगी सचिव व OSDंच्या कामावरही मुख्यमंत्री कार्यालयाचा वॉच राहणार आहे. बिटकॉइन घोटाळ्याप्रकरणी सीबीआयने देशभरातील 60हून अधिक ठिकाणी छापे टाकलेत. पुणे, कोल्हापूरसह दिल्ली NCR, Bengaluru अनेक राज्यांमध्ये हे छापे टाकण्यात आले. बिटकॉइनच्या नावाखाली लोकांची फसवणूक केली जात असल्याचं सीबीआयला आढळून आलं. तब्बल 6,600 कोटी रुपये मूल्यांचा बिटकॉइनचा हा घोटाळा असल्याचं सांगितलं जात आहे. शेतजमिनीचा ताबा व वहिवाटीबाबत शेतकऱ्यांचा आपापसातील वाद मिटवण्यासाठी असलेली सलोखा योजनेची मुदत आता बंद झाली आहे. नाममात्र 1000 रुपये नोंदणी शुल्क आणि 1000 रुपये मुद्रांक शुल्कांच्या बदल्यात शेतकऱ्यांना आपल्या ताब्यातील शेतजमिनीची अदलाबदल करण्याची संधी या योजनेद्वारे उपलब्ध केली होती. सलोखा योजनेमुळे 1119 दस्तांना एकूण 10 कोटी 5 लाख रुपयांची माफी मिळाली आहे. महायुती सरकारने राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना होळी सणाच्या पार्श्वभूमीवर मोठी भेट देताना महागाई भत्त्यामध्ये 3% वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. महागाई भत्त्याचा दर 50% वरून 53% करण्यात आलाय. महाशिवरात्रीनिमित्त कसबा पेठेतील पुण्येश्वर मंदिर परिसरात आयोजित केलेल्या कार्यक्रमानिमित्त आज संध्याकाळी 6 ते रात्री 12 पर्यंत पुण्येश्वर मंदिर आणि अगरवाल तालीम रस्ता वाहतुकीस बंद ठेवण्यात येणार आहे. या भागातून जाणारी वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात येणार आहे. वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त अमोल झेंडे यांनी केलंय. पठाणकोट सीमावर्ती भागात बीएसएफच्या जवानांनी एका घुसखोराला गोळ्या घालून ठार केलाय. पठाणकोट मार्गे भारतात घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत असताना जवानांनी त्याला इशारा दिला, पण त्याने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि पुढे जात राहिला. धोका ओळखून बीएसएफ जवानांनी घुसखोराला ठार मारले.
आपापल्या सलामीच्या सामन्यात पराभव पत्करणारे इंग्लंड आणि अफगाणिस्तान हे संघ चॅम्पियन्स करंडक एकदिवसीय क्रिकेट स्पर्धेत आज आमनेसामने येणार आहेत. स्पर्धेतील आव्हान कायम राखण्यासाठी दोन्ही संघांना विजय मिळवणं महत्त्वाचं आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाने यावर्षीपासून दिला जाणारा पहिला महाराष्ट्र प्रेरणागीत पुरस्कार स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या अनादी मी अनंत मी या गीताला जाहीर झालाय. सांस्कृतिक कामकाज मंत्री आशिष शेलार यांनी फ्रान्सच्या मार्सेलिस समुद्र किनाऱ्यावरून याची घोषणा केली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.